अरे झाडांना बर्फ नाही टाकीत, गरम असत.
गपचूप.
अरे खराच. हे बघा, याला बोलतात टॅलेंट.
किती वेळ राहणार आहे?
या बघ, कधी खायला भेटतच नाही.
जायला बघली बाई.
कसं चाटता ते दाखवा ना आईस्क्रीम. असं <laughs> अजून अजून एकदा वन्स मोर दाखवा.
वा वा. एक नंबर.
हा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, कशी आहेत ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला गाईज, आता मस्तपैकी दूध पिऊन घेऊ. बाबा बाबाला आंबा भेटले, तुला का आपल्या आंबाचा आहे हो.
रोशन त्यांचं.
आणि इकडे मस्त दूध तापायला लावलेलं आहे आणि दुधान मस्त आपण ब्रेड खाऊन घेऊ आता. आणि तुम्ही गाईज जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. मी तोपर्यंत मस्त दूध पिऊन घेतो बोर्नव्हिटा टाकून. कुठे बोर्नव्हिटा रेडी आहे आपला आणि ब्राऊन ब्रेड हे पण रेडी आहे. चला घेऊ. चला आपण आता मस्तपैकी दूध पिऊन घेऊ, म्हणजे बोर्नव्हिटा. वाव, इकडे मटन पण रेडी आहे. बघू, साप दिसतं बघा, साप कसं. चला आपण लवकर सामान घेऊन येऊ. आणि मटन बघले तर मला भूक लागली आता, लवकर घेऊन येऊ आणि लवकर जेवू. ओके गाइस, ब्राउन ब्रेड के साथ मस्त पियेंगे बोर्नविटा के साथ ब्राउन ब्रेड. सॉरी, या तुम्ही पण खा. आणि ह्यो डाकू अजून झोपलाय. ओके गाईज, आणि आता परत घरून आंबे आणलेले तुम्हाला तुम्ही बघितलं असेल. रास आंबत रास आंब अजून खपलं नाही, परत आंब घेऊन आलेलो आहे. सुखाच आंब ते ते मामाला दिले आणि आम्ही त्यांच्या आईला दिले, आजीला दिले, ते पप्पाला दे जा ते नाही हे. ओके गाईज, आणि आता आजीला आंबे देऊन येऊ आपण. तुम्ही काय खाता?
आम्ही काहीच नाही ते आंबा मला घेऊ का?
घे ना. तुम्ही खाल्लं नाही का आंब? मा आवरो आंब खाल्लं ना. आणि इकडे बघू शकता तुम्ही, अरे झाडांना बर्फ नाही टाकीत, गरम असत.
गपचूप.
अरे खराच. हे बघा, याला बोलतात टॅलेंट.
किती वेळ राहणार आहे?
दुसरा सायंटिस्ट आपले. अरे झाडांना बर्फ नाही टाकीत सांगता तरी, गरम असत बर्फ.
आई कपाळात झाडांना
हो, झाडांना बरफ टाकलं बघ.
बरं बर्फ पडला आमच्या इथं.
बेकार आयडिया. आमचे तर बरफ पडले ना,
बरं पडले, बरं पडलेलं घरामध्ये जमले अख्ख्या झाडांना बरं.
बरफ पडले.
हा.
अरे आम्ही दादा गाव गया. सायंटिस्ट
झाडांना बरं.
ये आंबा दे जा आजीला.
जा ना, तुम्ही आणले ना?
बघू कोयता.
कोयता तोड, कोयता तोडला. अजून एक छोटासा कोयता.
होय. <laughs> तिला इकडे बघायचं आहे, तिला ब्लॉग मध्ये बघायचं आहे ना.
चड्डी काढ नको ना.
तू का तिला डिस्टर्ब करतो, बरोबर ना?
ती चड्डी घालायची.
तिची काय
आपल्या ब्लॉग मध्ये असं होते
चष्मा घाल.
थांबा, हिला झोपवतो. नको.
बाबा बाबा खतरा दिसतो रे. डोळ्यान जाल रे असती.
ती करते. थांब थांब थांब, सोडतो. तुझे कान दुखतो आधी.
असे
ते बघ, नको नको, नाही नाही.
चड्डी गाडी
हो हो हो.
तो तुझा किती रुपयाचा चष्मा आहे? क्रॅक पडलेला आहे.
हजार रुपयाचा असेल.
किती?
हजार अकराशे अकराशे सॉरी.
हजार.
अकराशे नाही, चौदाशे रुपये का चष्मा आहे हो.
दोनशे रुपये वाढवी नाही पण चुकलं.
घाल हे चड्डी घाल.
ओके गायज, मस्तपैकी चुकाचे आंबे आणलेले आहेत आणि आता आपण पण ट्राय मारूया चुकाचा आंबा कसा लागतोय. या गायज आंबा खायला.
दिया खिडकी
दिया पाहिजे का आंबा तुला?
मला नाही आवडत आंबा तो.
तुला काय आवडतं मग? रताळा
हो द्या मी
उलटी घातली.
आहे, चल घरात.
चालतो तर.
एवढी लाजू नको ग.
बाय. इकडं आहे दादा.
तुला यायचंय?
हा, दाखव तिला.
हाय बोल, हाय हाय.
हाय.
घे आंबा खा.
पाहिजे का?
पाहिजे का?
खाते ती आंबे.
खात आपूस आंबा खाल्ले डायरेक्ट. काय बघते?
तू घे तू. चला काय आंबे वगैरे दिले आणि आंबे पण खाल्ले, म्हणजे एकच खाल्ला, मस्त लागला. ते पण बोलतात मला आंबे नाही दिलं बोलतो, आजीलाच दिलं मला नाही दिलं, मला आंबा पण नाही आणीत बोलतो. अरे रे रे प्यार चालू आहे, इकडे पण चालू आहे. ओके, म्हणून तर त्यांना लवबर्ड बोलतात.
चलो चलो, कोंबरे मारतील गाडीनं आपल्या. चला. ओके गाईज, आलेलो आहे मस्त की हॉटेलवर आता आणि घेतलेलं आहे जेवण करायला. चिकन मसाला सुखा बनवलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. वाव, चिकन सुखा. आता ग्रेव्ही बंद करणार आहे मी, डाएट स्टार्ट करणार आहे आता मस्त. आणि आता जरा स्ट्रिक्ट डाएट स्टार्ट करणार आहे. आता उद्यापासून मी वर्कआउट पण जरा चांगला करणार आहे, म्हणजे मंडे आणि आज संडे आहे, तर आज संडेला मी जाणार आहे जिममध्ये. थोडा वर्कआउटचे व्हिडिओ शूट करायचे मी दाखवलं आणि हे खाऊन घेतो. आणि अफराय पण सांगलेला आहे, तो येतो मग तो दाखवतो. या काय जेवायला या.
नाही बेरी बेर.
ओके गाईज, अफराय पण आलेला आहे मस्त आणि चिकन मसाला सुखा आणि थोडासा राईस गेलाय. आणि गाईज मस्तपैकी खाऊन घेऊया. गाईज या जेवायला आणि तुम्ही पण या जेवायला. आणि जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. मी पण मस्तपैकी जेवून घेतो आणि जातो जिममध्ये. आज संडे जिम बंद आहे, पण आपल्याला जरा वर्कआउटची व्हिडिओ शूट करायची आज, तर दाखवतो मी तुम्हाला. पहिले आधी जेवून घेतो. ओके गाईज, आणि मस्तपैकी जेवून आलेलो आहे हॉटेलवरनं आणि जिमला जायचं कॅन्सल झालेलं आहे. तरुण माझा भाऊच गेलेला आहे, व्हिडिओ ग्राफर आपला कॅमेरा हँडल करणारा कॅमेरामॅन गेलेला आहे फिरायला. आणि इकडे मस्तपैकी जांभळांची पार्टी चालू आहे. क्रिकेटर लोकांचा ब्रेक झालेला आहे का? जांभळांचा ब्रेक, जांभला ब्रेक.
खेळशील का?
हात नको लावू जांभळांचं.
खाणार खावाला आहे.
हा मी खेळीन आज, खेळायला झाली. वाव नाईस जांभूला guys.
ठीक आहे.
See this, show this.
आ.
सगळी जांभळा खातात ना, मस्त लागतात ना जांभळा, टेस्टी आहे.
भारी आहे ना आमचा.
तू कॅमेरा मोबाईल पडला ना, चेची ना का ती खाताना
मग कला करता.
हे तोंडावाला करा.
फेकताना खाताना फेकताना खाता. I, I, बाबा बाबा क्रिकेट खेलेंगे. अरे कमी खाना जरा, बी लागले ना.
का? बाबू जरा मोठी बॅट आणू का? आउट.
आवड बारीक बारीक.
बाबू कडे बॉल.
आईला मेरे को तो
साक्षी बॅटिंग.
मेरे को तो लगेच आउट करतात रे. दे बॉल.
एक मिनिट.
तर गाईज, बाबूदा आउट झालेला आहे.
वा थकलो खेळून. चला जरा आराम करू, मग हॉटेलवर जाऊया. ओके ओके गाईज, मस्त पैकी झोप काढली आता. आणि इकडे पार्थ पण झोपलेलाच आहे ना.
तो काय मग आरशात बघतोय. अरे बाप बाबू, हे घे आरशा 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 आरशा.
ओके गाईस, ओके गाईस, आणि आज आता मस्त आलोय हॉटेलवर आणि जेवण करायला घेतलेलं आहे मी. हे चिकन आहे आणि मुंडी आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे दोन रोट्या घेतलेल्या आहेत, एक बटर रोटी आहे, एक प्लेन रोटी आहे. चला घेऊया खाऊन. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. गाईज मी घेतो जेवण, तुम्ही पण घ्या जेवण, काळजी घ्या. ओके गाईज, आता जेवण करून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो आता मी काय खाणार आहे. बॉईल अंडा, बॉईल अंडा आणि मस्तपैकी आता डाएट आपली हळूहळू स्टार्ट होते. गरमीमध्ये जाम मसल लॉस, साईज पण जाम कमी झालेली आहे. तर आता मस्तपैकी पाच अंडी घेतलेली आहेत, घेऊ खाऊन. गाईज तुम्ही पण हेल्दी खा, हेल्दी राहा आणि आपल्या pranay patil fitness चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज, जर फिटनेस ॲडिक्ट असाल तर. तर चला गाईज, तुम्ही पण घ्या काळजी. आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीच्या व्हिडिओही पहा. तर चला guys, tata, bye bye, take care. Okay guys, आणि आपण ब्लॉग एंड केलेला होता, पण आता दादाने आपल्या भाकरीवाल्या दादाने आपल्याला आईस्क्रीम खावायला आणले ना, बिचारा तो पण बंद केला, त्यांनी पण दुकान आणि जेवायला बसले, त्याला डिस्टर्ब केला. काय वांदा नाही, धंदा हे करायला लागतो सगळ्यांचा तसंच असतो. या बघ कधी खायला भेटतच नाही.
जायला बघली माझी बघली वाटलं आपली.
नाही नाही, जसा जसा कवा खायलाच नाही भेटत.
प्रमोशन आमचा कर, प्रमोशन कर ना भाकरी बिकरींचा, भाकरींचा प्रमोशन करून टाक ना.
प्रमोशन करा काय तुम्ही यार मागं? अरे पका बया करतो.
ओके गाईज, मस्तपैकी राजभोग फ्लेवर घेतलेला आहे आणि आम्ही घरी जातो.
एक नंबर आहे इथं सगळ्याला या.
आता आम्ही आलेलो आहे आता खायला.
हा,
बिचारा जेवायला बसला होता,
नाही का?
उद्या बघा भेटला पाहिजे.
बघू शकता तुम्ही अर्धा शेटर. आपली गाडी बाहेर उभीच आहे, पुढे दिसत नाही रे, गेली का पळवली काय. तर चला गाईज, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आम्ही घेता खाऊन राजभोग आईस्क्रीम, या गाईज खायला. बाकीवाला दादा पण तुम्ही बघितलं असेल कसं हलकटावाने खातात. <laughs> चाटून खाऊन दाखवा ना एकदा, तुम्ही कसं चाटता ते दाखवा ना आईस्क्रीम असं.
वा वा,
<laughs> अजून अजून एकदा वन्स मोर दाखवा.
एक नंबर.
हा, भारी लागते त्या आईस्क्रीम.
चालेल, घेऊन बघ ना.
हे काय घेतले ना.
चाटून बघा ना.
चला काय मस्त आपण खाऊन घेऊ आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
दादा जोश मध्ये आहेत, दादा जोश मध्ये आहेत आता.